हाय, हॅलो, नमस्कार. तर आज सकाळ सकाळ चाललं होतं इडली बनवायचं काम. तर मुलांची शाळेत जायची गडबड होती आणि म्हटलं चला इ ब्रेकफास्टला इडलीच बनवावी. जसं आपला टिफिन पण द्यायचा असतो मुलांना, तर मग टिफिनला सुद्धा होऊन जाईन आणि खायला सगळ्यांचे नाश्ते पण होऊन जातील. तर इथं मस्त असं तुरीच्या डाळीचं, मूग डाळ आणि तूर डाळीचं वरण मी इथं डाळ शिजून घेतली होती. त्यामध्ये मी टोमॅटो, कांदा, हे भोपळा अशा व्हेजिटेबल टाकून त्याच्यामध्ये शिजून घेतले होते. कुकरला लावून घेतले, दोन तीन शिट्ट्या टाकून घेतल्या. मग कुकर तिथे डाळ शिजलेली होती. तर म्हटलं चला आता सांबार पण करावं. तर सांबारसाठी तेल अगोदर ताप पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलं. एक साईडला मी इडल्या टाकलेले होते, तीन प्लेट लावल्या होत्या इडलीमध्ये, पातेल्यामध्ये, इडली पात्रामध्ये तीन प्लेट लावून दिल्या त्या, कारण म्हटलं मुलांचं लगेच डब्याचं भागून जाईल. आणि म्हटलं एक लगेच साईड बाय साईड ह्याला फोडणी द्यावं कढीपत्त्याला. तर कढीपत्त्याचं पानं मी लगेच आमच्या तिथूनच आणले, शेजारी तिथं झाड आहे तर तिथून पटकन आणले, धुतले, टाकून दिले. त्यामध्ये अगोदर जिरं आणि मोहरी टाकली होती, तडतडली मोहरी आणि जिरं, तितक्यात लगेच मी त्यामध्ये हे टाकलं, जिरे आणि मोहरी टाकल्याच्यानंतर कढीपत्ता टाकला. त्यामध्ये मग थोडासा काळा मसाला, थोडंसं लाल तिखट, थोडंसं सांबार मसाला आणि हलवून घेतलं. त्यानंतर जे काही आपलं सांबारचं हे असतं बनवलेले आपण डाळी शिजून घेतलेल्या त्या पण टाकून दिल्या. आणि त्यानंतर मग काय तर पाणी टाकलं थोडंसं आणि चिंच आणि गुळाचं मी जे भिजायला टाकलं होतं चिंच, तर ती चिंच मी गाळून टाकली, तुम्ही बघितलं अगोदर. तर व्यवस्थित गाळून टाकलं चिंच आणि गुळाचं पाणी मी, जेणेकरून सांबारला मस्त आंबट गोड अशी चव येते. आणि चला मग ते सांबार उकळतंय तोपर्यंत फोडणी येते, तोपर्यंत म्हणजे उकळी फुटते तोपर्यंत लगेच साईड बाय साईड मी इकडे इडल्याच्या प्लेटा लगेच उकडून झाल्या त्या इडल्या, तर मग लगेच इडल्या काढून घेते. आणि हे तीन प्लेटा जरी झाल्या ना तरी विशूला आणि सोनूला नाश्त्यापुरत्या ना डब्यामध्ये पुरेसे होतात. त्यानंतर सांबारला उकळी फुटली होती बऱ्यापैकी, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली, ऑलरेडी अगोदर मी टाकली होती पण त्यानंतर थोडीशी अजून टाकली वरून. तर हिरवी मस्त कोथिंबीर होती तर टेस्ट पण खूप छान येते. आणि मी लगेच विशालचं आणि सोनूचे लगेच इथं गरमागरम मस्त डब्बे भरून घेतले पहिले, कारण व्हॅन आलेली होती तर मग त्यासाठी काही गडबडच झाली आज थोडी. आणि विशूचं न जाताना असं मग त्याला रोज त्याची हे करावं लागतं, त्याला लाडीगोडी लावावं लागतं, त्याचं आवडीचं खाऊन द्यावं द्यायला लागतं आणि त्याला असंच पद्धतीने शाळेत पाठवावं लागतं, जेणेकरून कसं मुलांना प्रेमाने पाठवलं तर ते सुद्धा उत्साहाने जातो शाळेत, नाहीतर मग कधी कधी खूप कंटाळा करतो, रडायला लागतो की मला नाही जायचं म्हणून. अगोदर सुरुवातीला त्याला खूप जास्त असं हे होतं की ते शाळेमध्ये जायचं खूप इंटरेस्ट होता. तसा तो दोन तीन वर्ष झाला आता शाळेत जातो आहे त्यासाठी. आता हे ह्या वर्षी तर तो पहिलीलाच आहे, म्हणजे फर्स्ट क्लासलाच आहे, पण तरीसुद्धा अगोदर ते बालवाडीपासूनच लव शाळेमध्ये जातो, त्याला लवकरच टाकलेलं होतं. पण त्याला सवय असूनसुद्धा तो कधी कधी आता थोडासा कंटाळा करतो जायचं. तर मग त्याला त्याचं आवडीचं बनवून दिल्यावर हे होतं, त्याला इडली सांबार खूप जास्त आवडतं. तर बघा असं पद्धतीने मस्त छान असं सांबार झालेलं आहे. इडल्यासुद्धा माझ्या बऱ्यापैकी सगळ्या बनवून झाल्या, ते क्लिअर होईल अजून. आणि इथं बघा अशा मस्त सॉफ्ट इडल्या झालेल्या आहेत. आता इथे इथं इडलीमध्ये तुम्हाला जे थोडंसं टरकलं दिसते ते आमच्या घरच्या डाळ.
तर बघा आज पटापटा घाईघाई आवरून दिलं मुलांचं. तर गेलं मग आता मुलं गेले शाळेमध्ये, ते पण बाहेर गेलेले आहेत. आणि माझा आज म्हटलं इडली सांबारचा बेत आहे तो करून घ्यावा, परत जिरा राईस करावा, कारण सांबार जास्त केलं होतं तर म्हटलं मग नंतर जिरा राईस वगैरे खातील आणि थोड्याशा वगैरे चपात्या वगैरे बनवल्या तरी चालेल नंतर. तर चला आज सकाळचंच रुटीन दाखवते. बाकीचं आंघोळ वगैरे झाली आहे, पण आता क भांडे वगैरे राहिलेले आहेत माझे. आणि सकाळी सकाळी मी असंच आवरून घेत असते, म्हणजे कसं पटापटा आवडतं मला, जर सॉफ्ट मस्त. तर आता इथे व्यवस्थित दिसत नाही आहे तुम्हाला, कारण हे इतकं असं हे झाले इथं बघा असे पांढरं दिसतंय थोडंसं, त्याच्यामुळे व्हिडिओ क्लिअर दिसत नाही आहे. आणि वाफ पण निघते अजून ह्याची, आणि इतकी सॉफ्ट आणि मस्त अशी झाली बघा, पंच मारती मस्त आहे बघा. हे तशी इडली झाली, अजून एक लेअर राहिला आहे तर ठेवला आहे मी त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला सांबार पण दाखवते, मस्त झालेलं आहे मस्त असं सांबर. तर इतकं छान दिसतंय ना सांबर, बघू शकता तुम्ही, असं मस्त झाले बघा. त्याच्यामध्ये शेवगाची शेंग, दुधी भोपळा, कांदा, टोमॅटो एवढं टाकलेले मी, आणि मस्त तरी पण आलेली. आणि दोन तीन डाळीचं मिक्स म्हणून ब बनवून डाळ शिजून घेतली होती. त्यामध्ये तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि तुम्ही मसूर डाळ असेल तुमच्याकडं तर मसूरची डाळ एक टाकू शकता. सो मी मुगाची आणि तुरीची डाळच टाकली होती. आता हे दोन्ही पण डाळी आमच्या घरच्या गावाकडच्याच असतात, त्यामुळे थोडंसं टरकलं टरकलं तुम्हाला दिसत होतं, मग अशी दाखवलं मी कुकरमध्ये. तर आणि हे अशा पद्धतीची डाळी आहेत मस्त. आणि ह्याच्यामध्ये मग हे टाकलेलं आहे कांदा, टॅमॅटो प्लस दुधी भोपळा आणि आणि हे टाकलेलं आहे, जसं की हे शेवगाची शेंग. ओके, आपण सांबर बनवलेला आहे. त्याची रेसिपी मला जवळून शूट करायची होती, पण तुम्ही बघितलंच खूप घाई गडबड होती, मुलांना डबे द्यायचे होते, तर मग त्यासाठी मग फटाफट आवरून घेतलं. नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेन अगदी पातेल्याजवळ धरून मोबाईल. तर चला आता बाकीच्या सगळ्या इडल्या बनवून घेते. तसं ते एक आता एक एवढी शेवटचा लेअर आहे तो पण पटकन उकडले की काढून घेते आणि मस्त गरमागरम इडली खाऊन घेते आणि मग बाकीची कामं आवरायला घेते फटाफट, कारण आज पण नाही ना मला भरपूर सारे ब्लाऊज शिवायचे आहेत. कालचा प्लॅन थोडासा फेल झाला कारण मशीनमध्येच बंद पडलेली होती मोटर, त्यासाठी मग बराच वेळ माझा त्याच्यामध्ये गेला, प्लस लाईट गेली. तर आज आहेच तर लाईट, तर मग म्हटलं चला आवरून घ्यावा जेवढं शक्य होईल तेवढं ब्लाऊज आज, कारण उद्याच्याला परत माझ्या मैत्रिणीचे शिवायचे आहेत. सो आज दोन दिवस माझ्यासाठी दिले होते, त्यातला कालचा दिवस तर गेला. मी तर संध्याकाळी परत एक ब्लाऊज शिवला होता आणि असे तीन ब्लाऊज माझे झाले होते काल. आज माझे फक्त आणि त्यातले राहिलेले होते कट केलेले काही सात आठ ब्लाऊज, ते मला आज स्टिच करून घ्यायचे आहेत. आणि बरा असाच पसारा माझा इकडं तिकडं पडलेला आहे. सो तेवढं सगळं आवरून घ्यायचं आहे. करणारे पिको फॉलसाठी ज्या मागून साड्या आल्या आलेल्या आहेत ना दहा पंधरा, तर त्या पिको फॉलसाठी आहेत ते माझ्या मैत्रिणीच्या शेजारी त्या मावशी राहतात ना, तर त्या बनवतात, म्हणजे पिको फॉल करतात, तर त्यांच्यासाठी देणार आहे. आता मी स्वतःच करते पिको फॉल, पण आता अगदी दोन तीनच दिवस राहिले दिवाळीसाठी, मग मला आता पिको फॉल पण आणि ब्लाऊज पण होत नाही आहे. सो म्हटलं चला आज कालचा दिवस गेला नसता तर मग मी त्यामध्ये ॲडजस्ट केलं असतं. आणि त्यातली त्यात मला ना परत एक दोन दिवसांनी बाहेर पण जायचं आहे. सो बघू आता नंतर मुलांच्या कपड्यांची खरेदी राहिलेली आहे आणि माझ्या बहिणीच्या इकडं पण जायचं आहे. सो मग बघू आता काय होतं आहे. परत भरपूर सारे काम आहेत, मग ते सगळं कामं परत इकडं तिकडं जाणं, मग हे सगळ्या ग- गोष्टींचा माझ्या मागं खूप जास्त लोड होतो, तर त्यासाठी चला आता इडली सांबर झालं की मी तुम्हाला दाखवते सगळं. मस्त असं इडली सांबर घेतलं आहे मी तयार करून आणि खूप छान झाले. तर बघा मस्त घेतले असं इडली सांबर ताटामध्ये. आणि हे बघा मस्त असं सांबरच इतकं टेस्टी झाले ना, तर खूप टेस्टी झाले सांबर आणि इडल्या पण खूप छान झाल्यात. तर मी आता घेते मग आज खाऊन पटकन आणि मग बाकीचे आवरून घेते, कारण गरमागरम खायला खूप जास्त आवडतं मला सध्या. तर जितकं गरमागरम मस्त पटकन खाऊन घेतो ना तितकं छान पण लागतं कोणता पण पदार्थ बनवल्याच्या नंतर. तर मग म्हटलं चला आता खाऊन घेते, मग नंतर आवरते. मग एकदा आवरायला लागलं की खूप पटापटा होतं. तसं खाऊन घेतल्याच्या नंतर आवरायचा खूप कंटाळा येतो, पण चला आज गरमागरम इडली सांबर बनवलेलंच आहे तर म्हटलं खाऊन घ्यावं. तर मग आजचा व्हिडिओ इतकाच. जर तसं झालं तर मी पुढंचा व्हिडिओ बनवेन नंतर. आणि चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि नवीन नवीन व्हिडिओ असेच बघत राहा. अजून खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार आहेत तुम्हाला पुढे सुद्धा. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा सगळेजण, कारण माझं हे नवीनच चॅनल आहे. सो कसा व्हिडिओ बनवते, काय व्हिडिओ ते तुम्हाला व्हिडिओ आवडतात का तर कमेंट करून नक्की सांगा. तुमची दिवाळीची सुरुवात झालेली आहे का ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता फराळ वगैरे, फराळच्या रेसिपी वगैरे बनवतात सगळे, तर मला बनवायला ते टाईम नाही आहे, कारण मला ब्लाऊजचा लोड खूप जास्त असतो. सो त्यासाठी मी फराळ जास्त बनवत नाही. फराळ मी दिवाळी झाल्याच्या नंतर बनवते, बनवलं तरी एक दोन आयटम बनवते, जास्त नाही बनवत. आणि मग आम्हाला गावाकडं पण जायचं असतं दिवाळी झाल्याच्या नंतर, म्हणजे लक्ष्मीपूजन झालं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही जातो भाऊबीजीला गावाकडं. तर मग माझ्या माहेरी पण जातो आणि सासरी पण तिकडं पण जातो, दोन्ही पण ठिकाणी. तर मग त्यासाठी मग मी जास्त बनवत नाही. कसं मग आम्हाला तिकडं जायचं असतं, मग तिकडं गेल्याच्यानंतर आमचे आठ दिवस तरी तिकडं मोडतात, म्हणजे जातातच तिकडं. तर मग ते घरी आल्याच्यानंतर परत आल्याच्यानंतर ते कसं वेस्ट होतं, मग ते तोपर्यंत खराब बी होतं. ते तिकडं जाऊन म्हणजे तिकडं जावा घेऊन तर मग आम्हाला खूप लांब आहे, आम्हाला अख्खा दिवस जातो जाण्यामध्ये. सो मग त्यासाठी म्हणजे काय होतं की मग ते तिथपर्यंत जाऊस सगळा भुगा होतो, आम्ही गाडीवर जातो तर मग ते सगळं बॅगमध्ये त्याचा सगळं खराब होतं ते, मग त्याच्यासाठी नाही बनवत मी. आणि जरी थोडं लक्ष्मीपूजनला थोडंसं गोड पदार्थ आम्ही आणतो, मिठाईचे बॉक्स वगैरे लक्ष्मीपूजनला ठेवायला. आणि मग लक्ष्मीपूजन दिवशी मस्त असं जेवण पण बनवते मी, पुरणपोळीचं किंवा मग असं गोड जेवण बनवते. तर चला, अजून बरेचसे कामं राहिले ते आवरून घ्यायचेत. व्हिडिओ ला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.